Hello friends, welcome to Siddhu's kitchen. आज आपण तिळाचा एक प्रकार करणार आहे, गोडाचा. तर त्यासाठी हे एक वाटी तीळ, तर कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये टाकले. आता हे तीळ भाजून घ्यायचे. आता हे तीळ मी भाजून घेते खमंग असे. आता हे तीळ बघा भाजलेले आहेत. आता हे आता त्याचा चटचट उडताला आवाज येतो. तर आता हे तीळ भाजून झालेत. तर थोडेसे शेंगदाणे पण मी थोडेसे अगदी भाजून घेणार. आता इथं थोडेसे अगदी शेंगदाणे मी भाजायला टाकलेले आहेत. तीळ एक वाटी घेतला आहे आणि गूळ पण एक वाटी घेतलेला आहे आणि अगदी थोडेसे शेंगदाणे शेंगदाणे पण मी व्यवस्थित भाजून घेते. आता हे शेंगदाणे पण आपले भाजून झालेले आहेत. हे बघा, शेंगदाणे सगळे फुटलेले आहेत. शेंगदाणे पण व्यवस्थित भाजलेत. आता याला थंड करून याला मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. आता या कढईमध्ये हा एक वाटी गूळ घेतला. गूळ मी बारीक कसा कापून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. ह्याच्यात एकदम थोडंसं पाणी टाकते, एकदम थोडं पाणी टाकलं, एक दोन चमचे छोटे पोह्याचे चमचे, एक दोनच चमचे मी पाणी टाकलेलं आहे. आता गूळ इथं पूर्णपणे वितळला आहे. आता गॅस बंद करते आणि जे आपण मिक्स मिक्सरमधून हे तीळ आणि थोडेसे शेंगदाणे घेतले होते ते बारीक करून घेतले. तर ह्याच्यामध्ये हे मिक्स करायचं आहे. ह्याच्यात हे मिक्स केलं. तर गॅस मी बंद केला आहे आणि ह्याच्यामध्ये ह्या मिश्रणात थोडंसं तूप टाकलं आणि एक चिमूटभर मीठ टाकायचं. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आता गोळा आपला झालेला आहे. आता ह्याला मी एका प्लेटवर हे काढून घेते. प्लेटला मी तूप लावलेलं आहे, लावून तयार करून ठेवलं आहे. हे बघा, असा गोळा तयार झाला. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथं ह्या प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे. तर आता ह्याच्यात हे पटकन असं पसरवून घ्यायचं आहे.
आता थोडंसं वाटीला तूप लावायचं. वाटीला तूप लावलं आणि ही अशी वडी कितपत जाड पाहिजे तेवढी अशी पसरवून घ्यायचं. हे बघा, ह्याप्रमाणे असं हे अगदी व्यवस्थित असं करून घ्यायचं. त्याचं थोडंसं मिश्रण राहिलं, हे चमच्याला चिकटलेलं काढून घेऊया. आणि आता आपण थोड्या वेळाने ह्याची वडी पाडणार आहे. आता ह्याच्या आपल्याला रेवड्या पण करता येतात. आता हे आपण ह्याची हे असं व्यवस्थित थापून घेतलं आहे. आता ह्याला खमंग असा तुपाचा पण सुवास येणार ह्या वडीला. आता ह्याला आपण वड्या पाडून घेऊया. तर ते घट्ट झालं की मग परत वड्या पडणार नाही, म्हणून ह्या अशा आपण आपल्याला ज्या आकारात पाहिजेत त्या आकारात वड्या पाडून घेऊया. तर इथं मी चौकोन वड्या करणार आहे. अशा प्रकारे तिळाची मऊसूत वडी आपली तयार झाली. आता ह्याला थोडंसं सेट होऊ देऊया आणि त्यानंतर आपण ह्या वड्या काढून घेऊया. मी आधीच पाडलेत वड्या, कारण नंतर मग कडक झालं की ते वड्या व्यवस्थित पडणार नाही. आता ह्याला सेट होऊ देऊया.
हे बघा, ह्या वड्या पाडून आता घेतलेल्या आहेत फक्त. नंतर आपण थंड झालं की वड्या काढून घेणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.